थेट समृद्धी महामार्गावरून ही दृश्य पाहतोय. समृद्धी महामार्गावर आता पुन्हा फेरफटका मारणं सुरू आहे. शिंदे, एकनाथ शिंदे नवीन दृश्य पाहतायत, विहंगम दृश्य पाहतायत. रस्त्यावर एका ठिकाणी उघडून इथली हिरवी संपदा, हिरवी समृद्धी पाहतायत. आत्ताचे दृश्य आहेत. काही वेळांपूर्वी या तिघांनी, तिन्ही नेत्यांनी हा दौरा केला होता, समृद्धीवरून प्रवास केला होता. आता पुन्हा आपण पाहू शकतोय, पुन्हा ते एकदा फेरफटका मारतात आणि आता यावेळी यावेळी शिंदे, एकनाथ शिंदे पॅसेंजर सीटवर बसलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः ड्राईव्ह करत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा आता स्वतः ड्रायव्हिंग सीटवर आहेत आणि शिंदे त्यांच्या बाजूला आहेत. मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता एकनाथ शिंदेंना घेऊन हा समृद्धीवरचा फेरफटका मारतायत. येतानाची ट्रिप जेव्हा शिंदेंनी ड्राईव्ह केली होती, आता पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी हातामध्ये सूत्र घेतल्याचे पाहायला मिळत आहेत. संपूर्ण गाडीची आणि संपूर्ण प्रवासाची सूत्र आता परतीच्या वेळी देवेंद्र फडणवीसांनी घेतलेली आहेत आणि ते यावेळी शिंदेंना घेऊन जात आहेत. आपण ही आत्ताची दृश्य पाहतोय. काही वेळापूर्वी एकनाथ शिंदेंनी गाडी चालवली होती आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस बाजूला बसले होते. आता मात्र तिथे उतरल्यानंतर पुन्हा परत वळून येताना, परतून येताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः गाडी चालवत आहेत आणि त्यांच्या बाजूला एकनाथ शिंदे बसल्याचं पाहायला मिळतंय.
ये महाराष्ट्र की भाग्य रेषा बदलने वाला ये समृद्ध हाईवे कहलाएगा.
अथक परिश्रमाने
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमधली ही जवळीक आपण पाहू शकतोय की एकमेकांना कशा प्रकारे ते घेऊन गेले आणि पुन्हा परतत आहेत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार तिघेही यावेळी एकत्र या तिघांनी लोकार्पण केलं होतं. फीत कापून या तिसऱ्या महामार्गाचं, तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण केलं होतं. आताची ही दृश्य आहेत. लोकार्पण केल्यानंतर या तिघांनीही आपापल्या गाडीतून फेरफटका मारला आणि त्यानंतर ते पुन्हा काही काळानंतर परत येत आहेत.
हो एकनाथजी आणि देवेंद्रांच्या अथक परिश्रमाने महाराष्ट्रात आली बघा समृद्धी महामार्गाने.
ही दृश्य आहेत आत्ता इगतपुरीमधली. हा बोगदा सजवलेला आहे. सजवलेल्या बोगद्यामधनं त्यांनी फेरफटका मारलेला आहे. पावसाळी वातावरणामध्ये छान लॉंग ड्राईव्हचा आनंद या तिघांनीही घेतलेला आहे. लोकार्पण झाल्यानंतर आपण पाहू शकतोय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी अनुक्रमे गाडी चालवलेली आहे आणि एकमेकांना फेरफटका मारून आणलेला आहे. समृद्धीवरची ही दृश्य आहेत. अत्यंत आनंदी वातावरणामध्ये या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण झालं आहे. भारत महाराष्ट्र प्रगतीपथावर आहे. महाराष्ट्राचे हे मार्ग महाराष्ट्राला प्रगतीवर घेऊन जाणार आहेत, समृद्धीच्या दिशेने घेऊन जाणार आहेत. हा समृद्धी महामार्ग महाराष्ट्राला समृद्धीच्या दिशेने घेऊन जातोय. आत्ताची दृश्य आहेत. हा सुंदर समृद्धी आपण पाहू शकतोय. हिरव्या वनराजीमध्ये नटलेला हा रस्ता, दोन्ही प्रकारच्या समृद्धी, महाराष्ट्राची हिरवी संपदा आणि महाराष्ट्राच्या विकासाची समृद्धी, दोन्ही एका दृश्यामध्ये आपण पाहू शकतोय. या समृद्धीच्या रस्त्यावरून आज महामार्गावरून एकनाथ शिंदेंनी, देवेंद्र फडणवीसांनी आणि दादांनी, अजितदादांनी प्रवास केलेला आहे.
बहुत कम लोगों को उस समय यकीन था, लेकिन एक व्यक्ति था जो पहले दिन से मुझ पर यकीन रखकर इस पर।